So guys, hi, hello, welcome to my YouTube channel. आमचे आज असतं अनंत चतुर्थीचं विसर्जन. आपले 5 दिवसाच्या गणपतीचं विसर्जन झालं आणि मग नंतर होतं आमच्या PTMच्या पाटील गल्लीच्या राजाचं विसर्जन. आम्ही सर्वजण खूप मस्त रेडी होऊन आनंदाने आमच्या गणपतीच्या विसर्जनच्या मिरवणुकीमध्ये सामील झालो होतो. इकडे सर्वजण खूप वेगवेगळ्या प्रकारे ॲक्ट करत होते, डान्स करत होते, कोण कोणाच्या नकला करत होते आणि हे सर्व चालू होतं. इकडे बाजूला आम्ही सगळ्यांनी मोहितेंच्या सासवा सुनांनी एकत्र येऊन मस्तपैकी फोटोशूट केलं होतं. एकमेकींबरोबर खूप चांगल्या प्रकारे टाईम स्पेंड करत होतो आणि खूप चांगल्या प्रकारे एन्जॉय करत होतो. आणि तसेच आम्ही आमच्या पाटील गल्लीतील महिला मंडळाबरोबर सुद्धा फोटोशूट केलं होतं. सर्व गल्लीतल्या महिला त्या दिवशी एकत्र होत्या. खूप चांगल्या प्रकारे सर्वजण रेडी झाल्या होत्या आणि आपल्या बाप्पाच्या मिरवणुकीत सामील झाले होते. आणि इकडे पुन्हा डान्स चालू होता. सर्व झाल्यानंतर आम्ही आलो घरी. मग आईने मस्त चहा करून दिला, चहा घेतला आणि आम्ही पुन्हा सगळ्या नंदा एकत्र येऊन मजा करत होतो. सर्व फुल फॅमिली एकत्र असते, त्यामुळे गणपतीमध्ये खूप मजा केली. आणि मग नंतर रिटर्न आम्ही पुन्हा निघालो आमच्या गणपती बाप्पाच्या मिरवणुकीला बघण्यासाठी. आणि मग इथे चौकामध्ये सर्व मंडळाचे गणपती एकत्र आले होते. जो तो आपला बँजोच्या बरोबर डान्स करत होता, एकमेकांबरोबर जुगलबंदी चालू होती. कोणी कोणाचं ऐकत नव्हतं, जो तो एकमेकाला टशन देत होते. आणि इकडे PTMचे झेंडे, आमच्या मंडळाचे झेंडे सगळ्यात उंच दिमाखात फिरत होते आणि आमच्या मंडळातली लोकंसुद्धा, मुलं खूप चांगल्या प्रकारे डान्स करत होते, एन्जॉय करत होते आणि आपल्या बाप्पाची मिरवणूक हसतमुखाने काढत होते. सर्वांच्या मनात मिरवणुकीच्या दिवशी थोडं तरी दुःख असतंच, कारण का गणपती बाप्पा हा आपला एक फॅमिली मेंबर असतो आणि तो फॅमिली मेंबर आपल्यातून थोडे दिवस जाणार आहे ही भावना कुठेतरी मनाला दुःख देत असते आणि हे दुःख खूप फार मोठं असतं. तरीसुद्धा सर्वजण खूप आनंदाने आपल्या गणपती बाप्पाला निरोप देत होते आणि इकडे कोण सर्व खूप मस्त प्रकारे एन्जॉय करत होते. आणि हा आमचा पाटील गल्लीचा गणपती बाप्पा, आमचा PTMचा राजा खूप दिमाखात उभा राहून आपल्या मंडळातील मुलांची डान्स, त्यांचा आनंद हा बघत होता. कारण पुढील वर्षभरासाठी हाच आनंद त्यांच्या मनाला थोडं तरी शांतता देणारा असतो. अशा प्रकारे सर्व गणपती बाप्पांचे खूप वेगवेगळ्या प्रकारचे देखावे केले होते त्यांनी, ते सुद्धा खूप बघण्यासारखे होते. आणि मग नंतर गणपती बाप्पाची मिरवणूक चालूच होती. जो तो आपापल्या प्रकारे त्याला निरोप देत होता, त्याच्या मनोभावे सेवा करत होता. नंतर आमच्या गणपती बाप्पाची मिरवणूक आली आमच्या गल्लीमध्ये. आमच्या गल्लीतील लोकांनी, आमच्या मंडळातील मुलांनी पूर्ण 10 दिवस गणपती बाप्पाची खूप मनोभावे सेवा केली होती. प्रत्येकजणच करतो, पण गणपती बाप्पा हा असा आहे जो कधीच आपल्या मनातून निघून जात नाही. ज्याने त्याने आपापल्या परीने, आपल्या परिस्थितीने आपल्या गणपती बाप्पाची सेवा केली होती. जो तो आपल्या बाप्पाला खूप आनंदाने हसतमुखाने निरोप देत होता. आणि इकडे बँजोच्या तालावरती सगळेजण खूप मस्तपैकी ताल धरत होते, नाचत होते.
कोण कोणाला ऐकत होतं. खूप चांगल्या प्रकारे सर्वजण एन्जॉय करत होते. त्यानंतर गणपती बाप्पाची मिरवणूक आली आमच्या घरापाशी. आमच्या घरात आम्ही सगळ्यांनी मिळून त्याची आरती केली. गणपती बाप्पाला खूप हसतमुखाने निरोप दिला. पुढच्या वर्षी लवकर ये एवढंच आम्ही त्याला सांगत होतो, कारण की शेवटी आपल्या घरातील एक पाहुणा निघून जात असतो, ही फिलिंग खूप वेगळी आहे. आणि तेच कुठेतरी आम्हालासुद्धा सहन होत नव्हतं की बाप्पा आपला पुढील वर्षभरासाठी आता आपल्याबरोबर नसणार आहे. हे कुठेतरी मनाला खूप टोचत होतं. आणि दुसऱ्या दिवशी असतो आमच्या वहिनींचा वाढदिवस. आम्ही वहिनींना ठीक 12 वाजता विश केलं आणि मग आमच्या वहिनींना बर्थडे सेलिब्रेट केला. अशा प्रकारे आम्ही आमचा दिवस संपवला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, एवढंच मी बोलेन. Thank you.